अर्थसंकल्प निषेध आंदोलन आज दिनांक पंचवीस सात दोन हजार चोवीस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब, बारामती लोकसभा मतदारसंघाच्या लोकप्रिय खासदार सन्माननीय सौ सुप्रियाताई सुळे, जिल्ह्याचे अध्यक्ष आदरणीय जगन्नाथ बापू शिवाळे यांच्या सूचनेनुसार आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीनं देशाचे केंद्रीय अर्थसंकल्प सादर करण्यात आला. अर्थसंकल्प देशाचा होता, पण महाराष्ट्र देशात आहे की देशाबाहेर असा प्रश्न महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला आहे. या अर्थसंकल्प उद्यापासून सुरू होणाऱ्या जाहिरातबाजीसाठी विविध योजना आहेत, पण आपल्या महाराष्ट्राचे काही ठोस योजना किंवा निधी सोडला जात नाही. इतर राज्याप्रमाणे थोडेफार जरी दिले असते तर समाधान मानले असते, परंतु लोकसभा निवडणुकीत एन डी ए सरकारला दिलेला चपका कमी जागामुळे महाराष्ट्र जनतेला त्याचे परिणाम भोगावे लागत आहे. अशी भाजपची दुष्ट प्रवृत्ती इथून पुढे स्पष्ट होत आहे. आंध्र प्रदेश देशातील इतर राज्यांनी दिलेल्या मदतीवर नजर टाकल्यास आपल्या लक्षात येईल की महाराष्ट्र अर्थसंकल्प दोन हजार चोवीस मधून आपल्याला काही मिळालेलं नाही. त्यामुळे हे त्रिवार सत्य आहे. महाराष्ट्राची जनता ही स्वाभिमानी असून आपल्यावर अन्याय सहन करणार नाही आणि राज्याच्या जनतेला मनाला मनातील रोष आणि भावना आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून भाजप सरकारच्या विरोधात आम्ही निषेध व्यक्त करीत आहोत. आणि अर्थसंकल्पामध्ये एकच दोष महाराष्ट्राचा भाजप सरकार करतोय रोष करतोय रोष, म्हणून आज हे आम्ही आंदोलन उभा केलं. आणि या निवेदनावर आता सगळ्यांच्या पक्षाच्या वतीनं पक्षाच्या अध्यक्षांच्या मार्गदर्शनाखाली आपण हे निवेदन माननीय तहसीलदार साहेबांना देत आहोत.
तहसीलदार साहेब थोडा हसा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, शरदचंद्रजी पवार साहेब तुम आगे बढ़ो, खासदार सुप्रिया सुळे तुम आगे बढ़ो, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा जय जवान, जय जवान.